छत्रपती संभाजी महाराज माझ्यासाठी दैवत आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पायावरती डोकं ठेवायला मला कधी वाटणार नाही ते देव आहेत मी काय काय बोललो हे आपण तपासून घ्या तुम्हाला असं वाटत असेल की मी त्याचा अपमान दिला तो आपला किंवा काढून टाकायचा परंतु तो आपला अधिकार आहे कोण उठतय आणि बोलतोय त्याच्याबद्दल मग आम्हाला पण बोलावं लागेल म्हणूनच सांगतो सभागृहाच्या मर्यादा या दोन्ही बाजूने सांभाळल्या गेल्या पाहिजेत आणि ते सांभाळून घ्यायची जबाबदारी आपली आहे आपण आमचे सर्व स्वार्थ आपल्याला सगळा अधिकार आहे माझ्या तोंडून जर चुकीचा शब्द गेला असेल तर तो कामकाजाच्या पटलावर हो काढण्याचा आणि मला समज देण्याचा अधिकार तुम्हाला आहे या लोकांना हे कोण आहेत तुम्हाला आहे तो अधिकार हे कोण

शहूकर सोलापूर काळाचा विचार हा विषय बाजूला काढावा विषय आलाय पण तरी पण मी आम्हाला अधिकार देतो तरी पण मी आम्हाला अधिकार देतो माझ्या शब्दावरती जर काय आश्रम असेल तर आपला अधिकार आहे तो शब्द काढून टाकावा दुसरा विषय असा आहे दुसरा विषय असा आहे की मी राज्यपालांचं अभिभाषण हे पिजन होल मधला त्याच नाव आहे श्रीकांत भारतीय त्यांचं ट्वीट आहे माझ्याकडे घ्या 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 ट्विट आला तुमचं नाव आहे तुम्ही माफी मागितलेली आहे माफी मागितली आहे मी तुमच्या वातावरण दूषित आपण आपलं मत मांडा अशा आपलं मत करत असताना अशा वातावरणा अशा पद्धतीने म्हणून काम चालत असताना मी जे निर्देश काही शब्द वापरला पिजल होलचा मराठी अर्थ मी वापरला आता वा। आपण मला शब्द सांगावा होलला वर्ष या सभागृहात आहे वीस वर्षात हा शब्द हा इथे त्याचा मी मराठी आपल्याला जर योग्य शब्द वाटत असेल तर तो, तो शब्द टाका आणि माझा शब्द टाका शंभू राजे हे माझ दैवत आहे शंभू राजेचा अपमान माझ्याकडनं आयुष्य कधी होऊ शकत नाही हे माझ दैवत आहे यांनी तर राज्यपालांच्या अभिभाषणात शंभू राजेचं नाव छापलेलं नाहीये त्याच्यामुळे काय सांगताय माफी कशा माझ्या मी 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 सभागृहाच्या मी माझ्या सभागृहाच्या उच्च स्थानाला अधिकार या ठिकाणी मी अनिल बायवांचा धिका करतो याच कारण झाल्यानंतर सुद्धा आपण बोललेलं कसं योग्य आहे की शंभू आहे या कृत्राचं नाव पुन्हा या ठिकाणी बॉक्स कबुराच्या भोगा गेल्याचं समर्थन कुठल्या सभापती महोदय सभागृह आहे सभापती महोदय केलेल्याच कुठलंही कारण त्या ठिकाणी वाटत नाही की आपण चुकीचं केलंय आणि हे सभापती महोदय हे आम्ही खपू घेणार नाही आमची मागणी आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी विषयी अपशब्द बोलल्यावर ते त्या ठिकाणी तुमच्या रखाय प्रकरण कि तुम्ही बघा काय तुलना केली आहे हा तुमची लेवल ले ले 何